आराम चल रहा है, डिस्टर्ब नको करने को. होय, आराम चल रहा है बापू का.
बापू आले इथं सांगायला आज म्हाताऱ्याची श्राद्ध आहे ना, मग बापू सांगायला आले ते.
हम्म. आमंत्रण द्यायला आले तो.
आमंत्रण द्यायला आले उन्हाकाराचं. काय करायचं जावाय
लेकीन पण जावय.
तिथं आलं उन्हाचं सांगाय. बारा वाजून गेले, साडेबारा. किती ऊन लागलं असेल, किती ऊन तसलं उन्हाकाराचं आले तुम्ही. आई बाप हाय तर काय
काय खबर येत्यात.
नाही अहो, भाऊ बी येतात पण भाऊ बी लय आहेत भाऊ.
येतात की मग.
दाखव का बापूंना
दाखवलं, त्यांचा आराम चालला, म्हणलं डिस्टर्ब नको करायला.
मोबाईल बघते.
अगं सगळ्यांना जीव लावती.
काय संपलं तुझं चहा याला
त्याला कुशालच तू काहीच खायला आणणार नाही, कॅट फूड नाही, काही नाही.
आणायचं की आज आणायचं की
जान, तुला खायला नाही देत मम्मी?
मिरची टाकली मग. जरा की बाई, उलटं घेतला काय?
हा ना,
वाळा.
हा? नाही
संपून गेला खायला.
कुठं त्याचं गाणं वाजवलं टुनटुन बापू आहेत माझं.
किती छान बसले बाळ.
होती तेवढीच टाकली अहो, जेवढी होती तेवढीच टाकली. काय सपाक तर सपाक. काय पुरीला साखर का आणायला लावली आणि काय केलं काय नव्हते
मम्मी तुम्हाला काल साखर नव्हती, परवाच आणायला लावलेली.
तुला माहित नाही का? माणसं आपल्यात लय येते ते आपल्याला किलोभर साखर एकच दिवस जाते, एकच दिवस जाते किलोभर साखर, दुसरा दिवस तर उजडतच नाही.
कशी? हा. काय करायचं?
इतकी भांडी असते ती मैत्रिणी मग असं आहे बापू,
हो, पण माणसं येतात म्हणून हाय ते.
सारखी माणसं असते ती.
मग भांडी फळीवर खाली पाडायची. बाहेर आहे तिथं वर.
आपटायची आपटायची का?
हा?
आणि भांडी फुटले
फुट फुटले फुटत नाहीत लगेच ते, त्या टीलचं नाही फुटत काय ते कपडा.
कसं आहे
काचेची सोडून बाकी सगळी आपटायची खाली.
पहिली खपराची होती भांडी, ते जेवत होती माणसं.
माणसं आल्यावर काय करायचं? भांडी आपटायची.
भांडी हो. परत आलीच नाही पाहिजे ती.
रस्त्यावरूनच काय.
बाहेरनच पळून गेली पाहिजे. आता परत तसंच करते, कोणी आलं की भांडा आपटायचं.
आणि आता समजा कोण आलं पाहुणं बरं का घरी आणि तुझ्याकडून चुकून भांडी पडली खाली
हा.
तरी ती म्हणतात
अरे अस-
तर ते
व्हिडिओ मध्ये बापूंनी सांगितलं होतं भांडी आपटायची.
अशी लय आहेत ती, म्हणजे ज्याला खपत नाहीत ते आहे.
पण नका आपतेत जाऊ कोणी भांडे म्हणायचं काय येत नाही.
नाही बाया, मला सवय आहे माणसांची.
हो.
एकलकुटी माणसं एकटी राहते ती. आपण एकलकुट नाही, आपण माणसातली माणसं आहे.
नाही नाही अरे अरे त्या आई बापाला सवय पाहिजे आधी माणसं सांभाळायची, तेव्हा पोरांना कळत.
एकलकुटी माणसं लगेच कळते ती. हा, माझ्या आई बाबा
तसं नाही कळत होय ते.
मला मला लहानपणापासून मी
हम्म.
हा
गोतावळ्यात वाढलेली, त्याच्यामुळं मला गोतावळाच लागतो.
हा गोतावळा गोतावळा आणि काय
सगळी लागते. बापू आले वर्ष सराचं सांगायला
वर्ष श्राद्धाचं समधीजण या बरं का हो, ज्यांना सवर गावल ना ते सतरा तारीख शुक्रवारी.
सतरा तारखेला आहे.
हा फोनवर सांगण्यापेक्षा मी म्हणलं आपलं समक्षात जावं.
हम्म. डायरेक्ट व्हिडिओ.
हम्म. आणि जी लांबणी खालची आहेत पुणे पुण्याची कुठली ती आपली या होय जवळची ती हा हा हो ती मग म्हणलं सांगावा व्हिडिओमध्ये सांगावं समध्यांना या.
हा, सगळं कॉन्टॅक्ट गोटम दादानी बापूंकडे दिले.
सगळ्यांना आमंत्रण आले,
हा तुमचा तेवढाच
हा,
म्हणजे बोलावलंय.
आशीर्वाद आमचा तुम्हाला होईल.
हम्म.
असू द्या.
असू दे, पूजा बापूंना चहा, आम्ही जातो आता. Bye bye.
हो बाय.
बापूंला मशनी ही सगळं दाखवलं. कसल्याच मशनी या की परत तिकडे गेलं तर फोन आलता. ही तर आमच्या नाणे मिरच्या वाळ्या टाकतात ते आम्हाला बनवायची आता मिरची पावडर आणि मसाला आज परत.
नाही चांगले आहे त्या मशीन, त्याला काय.
आवडल्या का सगळ्या?
हो हो बेस्ट आहे.
अजून बाप्पू आलंच नव्हतं बघायला.
नव्हतो आलो अजून, त्याच्यामुळं आता आलो. काय नाही सगळ्याच्या आशीर्वादाने बरे होय.
हा
आणि तुम्हाला बी आमचा आशीर्वाद आहे का नाही? समजा आपण एक असल्यावर सगळं होतंय.
झाला माझा बिझनेस उभा सेपरेट.
हा पण पण ते केलं तर नाही तर हे नाही चालवल्यावर काय आणून करते? हा काम केलं पाहिजे.
आता तुम्ही बघताय कधी घरी आला तरी आमचं काय चाललेलं असतं.
नाही नाही आहे असते ते.
चार बाया असतातच का नाही रोज?
आणि आत्मविश्वास आपल्या आपल्याला पाहिजे.
हा
हा काय नाही चाललंय पद्धतशीर बरे.
ठीक आहे. ही वर जिना, चला की वर हळूहळू चला वर.
हम्म.
हो का इथला ना असा हा जिना केलाय मैत्रिणींना.
हे कशाला?
काय व ही वर ही आपली मिरच्या कुठं ठेवायच्या मग बापू?
हा हा हलकं मटेरियल बरोबर
बापू एवढं उचायत तरी धडकत नाही बापू.
नाही.
ओके
ओके ओके गरम लागतंय वर.
मग हवा यायला जागा नाही ना हो एवढी.
हा हा ह्याला खिडक्या नाहीत ना.
तिथं ती एक दोराडी टाकली की हे तर बाप्पू आतून कुणीच नाही, इथं फक्त सामान राहणार आहे आपलं.
हा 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 बरोबर आहे बरोबर.
आणि खिडक्या टाकायच्या इथं, हे केमिकल भरतात ना हे सिमेंट.
हम्म हम्म हम्म. नाही चांगलं आहे.
अहो गाना बी काम करतोय
करते ती सगळी.
दम
चार दिवस करेल का ना काम?
नाही आहो करीन नाही आहो, रोज रोज करीन आहो.
नाही ना. रोज असतं ते. रात्री साडे अकरा आले लवकर.
ओकेच, एक गुळाचा खडा लावला.
ठीक आहे, त्यात टाकला होता.
शेंगदाण्याचे लाडू तूप टाकून कार्यक्रम चाललाय. आजपासून तुम्हाला तुपाचा रेट कमी झाल्यामुळं शेंगदाण्याच्या लाडू सुद्धा तूप मिळणार आहे. हा, तुपाचा रेट कमी केला ना कविताने डायरेक्ट साडेसहाशे रुपये लिटर दुधाचा रेट कमी झाल्यामुळं. मग आम्ही हो का ह्यात बी तूप टाकतोय. खाणाराची मजा आहे आजपासून. तुपाचा रेट वाढच तर. ती दोन तीन किलोची ऑर्डर आहे या. नाशिकच्या ताईसाहेबांची एक किलोची, त्यांच्या मम्मीची एक किलोची, त्यांची अर्धा किलोची, आणि एक दोन ताईसाहेब आहेत त्यांची एक एक किलोची, म्हणजे आज साडेतीन किलोची ऑर्डर आहे शेंगदाण्याच्या लाडूची. आणि डिंकाच्या लाडूची सात आठ किलोची आहे, पण आज जेवढं होईल तेवढंच करणार आहे, राहिलेलं उद्या. कारण का आज मसाला बी भाजायचा आहे. डायरेक्ट एका ताईसाहेबांनी दहा किलोची ऑर्डर टाकल्यामुळं आमचं सगळं गणितच हल्लंय, हेच काढलंय सगळं गणित. आता एका मसाला आणायला जायचा, त्यातलं वीसच किलो भरायचा आहे आणि त्या ताईसाहेब उद्या येणार आहे. त्या त्यात कधी बुधवारी येणार आहेत ना, उद्या कोणवारी?
मग
हां बुधवारी येणार आहे. तर त्यांचा दहा किलो ते गेला की खाली काय राहिलं वीस किलो कोणाला द्यायचा. मग आता
तरी ते एकतीस किलो म्हणजे सकाळी आहे बरं का.
एकतीस किलो भरला. आता आज बनवा, आता लगेच द्यायचा आहे, आज भाजायचा आहे आता. पण बायांना म्हणलं उन्हाचा जरा लाडू बांधा, म्हणून तूप टाकलं यात. हो का, हे असं तूप बीप टाकलेलं असलं का नाही, हो का.
मुटका होतो मुटका.
पेड्याला काय करता कविताच्या, हा लाडू कसलं खतरनाक लागतं ते त्या पेड्यागत. बघा हो का, आता खा लाडू. बघा कसला पेड्यागत लाडू दिसता. बायांना खा एक एक लाडू.
खाऊन दे की, बघू नको की.
कशात ठेवलं हो तिथलं काजू? काय बा काजू बदाम
नानी खाऊन दे की,
आली काय वैभवची
तू गायब्याची चांगली ऍक्टिंग करायला लागते.
गप की,
नको म्हणते ना खाऊ,
खाऊ दे की.
खाऊ दे की,
खाऊन दे की मजी.
वैभवची ऍक्शन.
हे कायचं काय
गप की,
लय मारीन मी.
गप.
लय मारीन मग. तूप टाकलंय म्हणून सारखी कशी खातीस?
काकी लाडू दा मम्मीला,
त्याला नसतो खायचं, त्याच्या मम्मीला खायचं असतं.
मम्मीला लाडू
मम्मी लाडू खाती, तो नाही खात. तर मैत्रिणींनो शेंगदाण्याचे लाडू केलेत. ज्या ज्या ताई साहेबांची ऑर्डर आहे त्या त्या साहेबांचे लाडू तयार झालेत. आजच्या दिवस आता सुकून देणार, कारण का तूप टाकलंय ना. हे शेंगदाण्याचे इथं तूप टाकल्यामुळं ते थोडेसे वल्ले असतात, सुकले आज की उद्याच्याला.
तुला छान लागतं का?
हा
असं छान लागतं.
कितवा लाडू आहे?
फक्त
तिसरा. तूप टाकल्यामुळं आज तिसरा लाडू आहे माझ्या प्रतीक्षाचा. खूप छान झाले इथं. चला
मी काम सांगितलं, तो पलंडीच्याच घरी थांबलाय. क्या हुआ बच्चा? असलं पण असतं.
आता त्याला कळत नाही का मग? त्याला आंघोळ करायचं कळत नाही का? जनावरागत हिंडतंय या.
ए थांब, गाडी घेशील.
बापाला हाक मारली होती, घेऊ लागाय मसाला. तर आणला बघा मसाला कुठून आपण बघू कसला. पिशवी जर फाटली का
आता काय खरं नाही, उद्याच होईल.
मला वाटतं आता मसाला भरावा लागेल. हे अवघड झालं इकडे.
कुठनं कुठनं सुरुवात करतेच कळलं नाही.
काय आहो मैत्रिणी, अगं मला तास घाम आल्यागतच झालाय. अजून हे राहिले धना पावडर, हळद आणि मिरची पावडर. मग झालं सगळं. आता लाडू राणी करते
काका म्हणले कालचं खोबरं जाड होतं, हां
थोडंसं थोडंसं का. हां
बारीक करा म्हणले थोडं.
मग कुठलं का नाही काकांनी त्याच्यात
कुठलं की मागू मागू.
मस्की चिकना झालाय अजून कसला व्हायला पाहिजे. हो का लाल झरत
आता म्हणता ही लाल पिशवी झाली, पण ही मसाल्याचीच आहे.
मसाल्याचीच हाय बाया. हो का कसलं दिसतंय ग हे खतरनाक. कसं दिसतंय ते तसं.
तसं दिसतं ते मोबाईलमध्ये. चल आवर लवकर.
आणि तुला तर वावरला शिवाय म्हणून कशाचं आणि मग चॉकलेटचा ह्या नको सांगू तसलं.
मला नाही विचारलं तिला मी काय
काय काय मग असं सांगायचं. मला विचारलं आधी काय सांगायचं तर काय विचारलं काय काय.
हा वाचन तिकडं आमच्या ते मिरच्यात सुगरणीचं एकटीच मिरच्या भाजायचं चाललंय. इकडं जण घेतलं भाजून, इकडं मिरच्या भाजायला चालल्यात, तिकडं चूल चालली या. हा चला तुम्हाला दावते कुणा कुणाचं काय चाललंय. आणि मी असंच गामेला घेऊन हिंडती या. धन आणायच्या तर इथं वरण ती आणि आबाळलं अरे दीदी नाही आता दीदीला मसाला मा भरायला लावला या. ह्यात मसाला या. हा तिकडं लेक पॅकिंग करते या.
मम्मी, अर्धाचे सिल्वर संपले, पावशेरचे दोन किलोचे आहेत.
हा सिल्वर वय जेवढं येते टाकतं तेवढं टाकतात मध्ये.
हा,
हा
मग मी काय केलं, फक्त पावशेर लोणचं होतं ना, अं, तीन पॅकिंग मी लोणचं पॅक केलं, बॉक्स मध्ये ते टाकून बॉक्स पॅक केला आणि अर्धा किलोचा मसाला होता त्यांचा, सिल्वरचे दोन किलोची कॅरी बॅग होती, त्यात मध्ये सगळं बसलं.
हा हा ओके ओके करतो पॅकिंग. हे सौद्याचं सामान मैत्रिणींनो. मी लाडूचं दळून दिलं, सगळं दळून दिलं. आणि आता मग काकीवर आल्यात सुंटवडा दळायला. तिथं दळून पण देते ना बायकांना. तिथं हे सगळं आहे ना, हे असं मिरची आहेत बघू शकता. हे वरती असं सामान असतं. धना पावडर करायची तुम्हाला, धना आणि जिरी दाखवते. चला थांबा काकी. काकी म्हणल्या तुझं लय गडबड चालली या. मनीषा मीच टाकते त्यात मध्ये माझ्या सुटवड्यात. आपापलं धना दाखवते तुम्हाला. ही ती धना पावडर घेता ना तुम्ही माझ्याकडून, त्याचं ही धना येतं ती वाळाय घालावं लागतात मैत्रिणींनो. मग ही ना वाळलं ना असं होत्यात कडक. आता ही एवढं दळायचं आजच्या पुरतं, उद्याची बात उद्या.
हम्म, हाय मित्रांनो, हे पहा लाल जरद जर भाजली, तिकडे मिरच्या आहे, हे पहा, आणि तिकडे कैऱ्यात.
तर ही बघू शकता धना पावडर हो एकदम बारीक.
फोन नाही उचल.
चला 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 लवकर या.
लाईट गेली मैत्रिणी नोन, आमचं चाललंय ही लोणच्याचं. लईच ह्याला पाणी सुटतंय अहो, लईच मासाळू आंबा आहे,
लोणचं लय भारी होणार ते.
लई मासाळू आंबा आहे मैत्रिणींनो. ग हो का कसला मासाळू आहे बघा, लई जाड आहे. लाईट नाही, लाईट गेली, हे पुसावं लागतं ना.
मित्रांनो, आता लाईट आलेली आहे, तर पाहू शकता तुम्ही लाईट आली.
तू पाहू शकतो तू.
मग काय आंधळे आहेत का?
मग कशाला म्हणतोय पाहू शकतो?
मग बघू शकतात ना ते, त्यांना सांगतोय. तर शुभ रात्री मित्रांनो, आमचं जेवण झाले, आता वाजले साडेनऊ.
झोप लागली उरका.
तुम्ही जेवला असतान का?
जेवला असता जेवला.
नाही जेवली तुम्ही. त्यांचे तीन वाजता येतात पहाटेचं.
होय. बाहेरची खूप बाहेर ना लई चमक येतं मित्रांनो, म्हणून आम्ही ना लोणचं आहे ना फोडत बसली होती. गड गडगड आवाज आला का आता? हे बघ येतोय, येतोय का नाही?
तू एक ब्लॉगर आहे आणि आम्ही जरा तुला
चला तर मित्रांनो,
अरे मैत्रिणी व्हिडिओ बघते, ते मित्र नाहीत बघत.
मग व्हिडिओ मध्ये नुसती मैत्रिणी म्हणती तू काढतानी
म्हणून ते मित्र म्हणतो.
मग आता मसाल्याची ऑर्डर मित्र मैत्रिणीच टाकतात की का मित्र टाकतात?
मित्र बी टाकतात ती, आणि मैत्रिणींना तू सारखी मै मैत्रिणींना म्हणते मी.
मग तसंच म्हणायचं असतं.
मग बा भावांना काय म्हणायचं? मैत्रिणी
भावांना म्हणायचं नमस्कार माझ्या भावांना,
कत काय चाललंय तुमचं?
बरंच चाललं असं मग.
बरं चला
चला टाक ऑर्डर.
चला टाकावर मी चल गणपत बजाव डंबळांग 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 डंबळा. चला तर मित्रांनो, आमचं बोलायचंच राहील. तर कुणाला लोणचं पाहिजे असेल तर नंबर
आता जे आता ते पाचशे आता झालं तुझं. अरे त्यांना तो असं काय फक्त नंबर साठीच करतो काय माहिती तुझं काय कळतच नाही.
बरं. मग अशी ना ती लाईट नव्हती म्हणून ना ते म नंबर नीट नाही ऐकला तिने, ध्यान नव्हतं दिलं.
मम्मी
आता लाईट आहे म्हणून सांगते
ऐक की
आता काय अंधारात त्यांना काय नंबर
नंबर.
हाय मम्मी, व्हिडिओ स्टार्ट करताना one two three start go आणि ह्या मित्रांनो कसं लागलं चला
ऐकत नव्हता.
हा, तेवढंच एवढंच.
आणि हो का किती बोल.
अध्यक्ष महोदय, गुरुजी वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व बालमित्रांनो, मी तुम्हाला जे काही दोन शब्द सांगत आहे तुम्ही ते शांत चित्तेने ऐकून घ्यावे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि स्वातंत्र्य होण्यासाठी जेवढे काही तेवढंच यायचं मला फक्त. आणि जय हिंद जय भारत. मी माझे दोन शब्द संपवत आहे. जय हिंद जय भारत.
तू प्रामाणिकपणे होती का?
प्रत्येक पंधरा ऑगस्ट
तू बरोबर दोन शब्द बोलून साईडला सरायची.
काय म्हणली मम्मी तू परत म्हण?
तेवढंच याचाच आकाशवाणीचं केंद्र करून
काय म्हणलेली तू?
हाय मम्मी, पहिल्यांदा हा मित्रांनो कसं लागलं बरं झालं असेल. मम्मी काय करते, बाबा काय करते, वातावरण बघा आणि गेलं पण.
घ्या नंबर. वातावरण कसं झालंय आणि चला टाका नंबर.
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल तेहतीस अठ्ठ्याण्णव तेवीस पंचावन्न पंधरा तेहतीस. लागलं ना दोन नंबर आहे तर मला औषध पाहिजे असेल तर
नशीब माझा नंबर पाठ नाही ह्याचा.
आणि खाताना जर एखादी फोड मोठी आली तर समजायचं आकाने फोडलंय.
तर हा
दाजींनी दिवसभर काम केलंय मरणाचं तिथं त्या ह्याच्यामध्ये त्या प्लॅन मध्ये.
हा दहा दिवस हा दिवसभर काम केले. तर कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर काय ग?
आला बाया फिरून तिथं घेऊ.
Phone number phone number ऐका, कुणाला ना ऑर्डर पाहिजे असेल तर काय
हा टाक. चौकात
चल ताट बदल.
करायचं? तुम्ही तुम्हाला नाव तर माहिती आहे, नाव सांगते, नाव मनीषा राजेंद्र जाधव, बारामती मसाले
आई राजा देव देव.
काय झालं?
काहीतरी ना.
नंबर सांग, नंबर सांग.
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. पप्पांचा नंबर अठ्ठ्याण्णव तीस पंचावन्न पंधरा तेहतीस.
मग माझा कशाला माहिती?
मग मम्मी सांगतो परत, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस पप्पाचा, अठ्ठ्याण्णव तीस पंचावन्न पंधरा तेहतीस. आणि दीदीचा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस दीदीचा नंबर.
नशीब पाठ नाही.
मित्रांनो घ्या, एक्क्याण्णव.
दाजींच्या रुमालाचं मी काय केलंय बघायचं
आग लागा ते माझा रुमाल होता लागा मम्मी, तिचं फुलंच बनवलं.
आणि ह्याचं पण केलंय आता.
जुनमुळ्या
ये माझ्या रुमालाच.
काय होतीस तू काय झालीस.
जुनमुळ्या गणपतीत
आता शंभर रुपये द्यावा लागतील.
अयो लोणचं देते बाया शंभर रुपये पावशेर दोन किरकिर काय करणार. ते खाली खाली पाळ लागू नये म्हणून
पाचशे नाही ते. हा, चारशे रुपये दिले.
त्या ओढग्याचं काय खाली लागू नये म्हणून आहे ना अं, त्या ही करतोय
हम्म.
वर का?
तीच की ओडक्याचं
कसं?
वडका मनाचं म्हणजे मुलगा.